कामगार एकजुटीचा, हम सब एक है, हम सब एक है. अरे घेतल्याशिवाय.
एसटी महामंडळाच्या एसटीला लागले ब्रेक, एसटी कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्रभर बंद. एसटी कर्मचाऱ्यांनी दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी सकाळपासूनच एसटी महामंडळाच्या एसटीला ब्रेक लावलेला दिसून आला. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी प्रलंबित मागण्यांसाठी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे कळवले होते, परंतु शासनाच्या प्रमाणे वेतन देण्यात यावे या प्रमुख मागणीचा घेऊन आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी बंद पुकारला आहे. पूर्ण एसटी महामंडळाच्या एसटी या ब्रेक लावल्याचे यावेळी त्यांनी सांगितलं आहे. हा बंद कधी संपेल हे सांगता येत नसले तरी येणाऱ्या गणगौरी गणपतीच्या सणाच्या अनुषंगाने प्रवाशांचे हाल होणार हे मात्र निश्चित. काही कर्मचाऱ्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, आज आपण नाही का बंद ठेवलेला आहे एसटी महामंडळाचं?
आज गेल्या 1-1.5 महिन्यापासून आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना आम्ही संघटनेतर्फे, कृती समितीतर्फे एक नोटीस दिली होती. त्या नोटीसमध्ये 9 ऑगस्टला क्रांती दिनानिमित्त आमचा एक संप होता, धरणे आंदोलन होतं. त्यावेळेस त्यांनी आम्हाला 7 तारखेला बोलून आमची बोळवण केली आणि म्हणले 20 तारखेला आम्ही तुम्हाला बोलून घेऊ. 20 तारीख गेली, 23 गेली, 31 गेली. त्याच्यानंतर आम्ही 3 तारखेला आज धरणे आंदोलनाला उतरलो आहे. आमची मागणी एकच आहे की आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन द्या.
सर्व समावेश झालेला आहे का काही ठिकाणी चालू आहे?
पूर्ण 100% बंद आहे, 100%.
काही गाड्या रस्त्यावर दिसत आहेत आपल्या.
जे नाईट आउटला गेलेल्या गाड्या आहेत ना, ते आम्ही आमच्या डेपोत बोलून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आमच्या कर्मचाऱ्यांचे हाल तिकडे होऊ नयेत. बाकी 100% बंद आहे.
नाव सांगा आपलं.
मी गणेश चव्हाण, विभागीय सचिव, कामगार संघटना.